नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. उपवास म्हटलं की काही ठराविकच पदार्थ आपण खाऊ शकतो. यातही साबुदाणा खिचडी, खीर किंवा वरईचा भात, बटाट्याचा चिवडा, रताळ्याचे काप किंवा अगदी बटाट्याची सुकी भाजी हे असे कॉमन ठरलेलेच पदार्थ असतात. पण नवरात्रीचे नऊ दिवस तेच तेच पदार्थ खाऊन आपल्याला देखील कंटाळा येतो. अशा वेळी हेच उपवासाचे ठराविक पदार्थ वापरून नवीन पदार्थ बनवता आला, एक वेगळा पदार्थ खाल्ल्याचा आनंद देखील मिळतो. तर उपवासाचे हेच नेहमीचे पदार्थ वापरून तुम्ही उपवासाची ही झटपट होणारी idli तयार करू शकता. तर या इडल्या पहा अतिशय सुंदर जाळीदार तयार झालेल्या आहेत.
सोबतच चटपटीत अशी शेंगदाण्याची उपवासाची चटणी देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर यंदाच्या नवरात्रीत upvasachi idli देखील तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
या मऊ लुसलुशीत आणि जाळीदार इडल्या बनवण्यासाठी सर्वात अगोदर इथे मोठं मिक्सरचं भांडं घेऊन त्यानंतर एक वाटी इथे मी भगर घेतलेली आहे. आता ही भगर मी स्वच्छ सुती कापडाने पुसून आणि स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता आपल्याला जे काही साहित्य घ्यायचं आहे ते मोजून घेण्यासाठी इथे तुम्ही एखादं भांडे किंवा वाटी सेट करा आणि त्याच भांड्याने हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. जेणेकरून असं केल्यानं काय होतं, आपला पदार्थ अचूक बनवून तयार होतो. आता सारख्याच वाटीने इथे मी पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि चमच्याने सांगायचं झालं तर मोजून पोहे खायच्या चमच्याने चार चमचे हा साबुदाणा आहे. आता हे थोडंसं रवाळ होईपर्यंत मिक्सरला फिरून घ्यायचं आहे आणि मिक्सरला फिरून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता थोडंसं रवाळ होईपर्यंतच हे मिक्सरला मी फिरून घेतलेलं आहे. आणि नंतर सारख्याच वाटीने मी इथे अर्धी वाटी फ्रेश घरचं दही घेतलेलं आहे. आता तुम्हाला इथे दही वापरायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे लिंबू किंवा तुमच्याकडे जरी घरी ताक असलं तरी तुम्ही इथे ताकाचा वापर करू शकता. आणि सारख्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आता हे पुन्हा आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता इथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. आता मिक्सरला फिरवल्यानंतर तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी. पण मिक्सरला फिरवताना यामध्ये मी अजून थोड्याशा प्रमाणात पाण्याचा वापर केलेला होता. तर अगोदर मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं होतं आणि मिक्सरमध्ये पुन्हा फिरवताना यामध्ये मी थोड्याशा पाण्याचा वापर केलेला होता. तर साधारण अर्धी वाटी दही आणि पाऊण कप इथे मला पाण्याचा वापर लागलेला आहे. आता तुम्हाला इथे पाण्याचा वापर कमी जास्त लागू शकतो. आता तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ देखील हे मिश्रण आपल्याला ठेवायचं नाही. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून हे मीठ देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ फर्मेंट केलेलं नाही, त्यामुळे इथे मी दह्याचा वापर केलेला आहे. आता आपण या इन्स्टंट इडल्या बनवतोय तर पहा अशा प्रकारे हे इन्स्टंट इडलीचं पीठ इथे तयार झालेलं आहे. आणि शिवाय बनवायला देखील जास्त वेळ लागत नाही आणि जास्त साहित्य देखील लागत नाही. आता हे इन्स्टंट इडल्या आहेत, त्यासाठी आपण हे मिश्रण साधारण दहा मिनिटे झाकून ठेवूयात. तोपर्यंत हे पीठ मस्तपैकी भिजतं, तोपर्यंत इकडे मस्तपैकी अशी ओल्या नारळाची आणि शेंगदाण्याची अशी चटणी उपवासाची सर्वात अगोदर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काही प्रमाणात ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत.
तयार करून घेऊयात.
आता इथे तुम्ही सुक्या खोबऱ्याचा देखील वापर करू शकता आणि जेवढं नारळ घेतलेलं आहे सारख्याच प्रमाणात भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि सोबतच पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ही चटणी मला चटपटीत बनवायची आहे, त्यासाठी इथे मी हिरव्या मिरच्यांचा वापर थोडासा शिल्लकच केलेला आहे.
आता इथे मी साधारण अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत आणि नंतर चवीपुरता मीठ टाकून हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्ही दह्याचा देखील वापर करू शकता किंवा तुम्हाला जर उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर कोथिंबीर देखील यामध्ये ॲड करू शकता. आता मिक्सरला फिरून घेतल्यानंतर तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता ही जर तुम्हाला चटणी पातळ बनवायची असेल तर यामध्ये तुम्ही अजून पाणी आणि दह्याचा वापर करून ही चटणी थोडीशी पातळ बनवू शकता. आणि या चटणीला मस्तपैकी जिऱ्याचा तडका द्यायचा आहे. तर पहा, मस्तपैकी चटपटीत आपली ही उपवासाची शेंगदाणा आणि ओल्या नारळाची चटणी मस्त अशी तयार झालेली आहे. खायला एकच नंबर लागते आणि अगदी पोटभरीचा असा हा नाश्ता आहे. तर ही चटणी तुम्ही जवळून पहा, खूपच सुंदर रंगाची आणि भारी अशी चवीची ही उपवासाची चटणी इथे तयार झालेली आहे. या चटणीसोबत इडल्या खाण्याची मज्जाच काही वेगळी आहे. तर चला आता आपल्याला काही पूर्वतयारी करून घ्यायची आहे. आता पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण इडलीच्या पात्राला मस्तपैकी तेल लावून घेऊयात, जेणेकरून या इडल्या या पात्राला चिकटणार नाही आणि सहजतेनं बाहेर निघतील. आता साधारण दहा मिनिटे झालेली आहेत. दहा मिनिटांनंतर हे मिश्रण तुम्ही पाहू शकता, मस्तपैकी असं फुललेलं आहे आणि आपण जो साबुदाणा आणि भगर घेतलेला आहे ते व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. आता तुम्ही याची फायनल कन्सिस्टन्सी पाहू शकता. अशाच प्रकारचं हे पीठ आपल्याला पाहिजे आहे. आता या इडल्या आपण झटपट बनवतोय त्यासाठी इथे मी थोड्याशा प्रमाणात बेकिंग पावडर घेतलेला आहे. आता तुम्ही या बेकिंग पावडरच्या ऐवजी खायचा सोडा किंवा इनो फ्रूट सॉल्ट देखील घालू शकता. बेकिंग पावडर टाकल्यानंतर लगेचच हे बेकिंग पावडर एकाच दिशेनं फिरवत यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण एकाच दिशेनं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये हवा भरली जाते आणि आपल्या इडल्या या जाळीदार मऊ लुसलुशीत बनण्यास मदत होते. आणि हे मिश्रण फिरवताना एकाच दिशेनं फिरवून घ्यायचं आहे, दोन्ही साईडने फिरवून घ्यायचं नाही. दोन्ही साईडने जर फिरवून घेतलं तर याच्यातली हवा बाहेर जाते आणि इडल्या जाळीदार बनण्यास मदत होत नाही. आणि नंतर हे लगेचच मिश्रण इडलीच्या साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आता इकडे गॅसवर अगोदरच idli पात्रामध्ये देखील मी पाणी गरम करून घेतलेलं होतं आणि त्यानंतर लगेचच हे इडलीचा साचा या भांड्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. साधारण इडल्या कधीही बनवताना त्या गरम पाण्यामध्येच वाफवण्यासाठी ठेवायच्या आहेत. जर तुम्ही अगोदरच या गार पाण्यामध्ये जर वाफवण्यासाठी ठेवल्या तर त्या वातड आणि जाळीदार होत नाहीत. तर आता साधारण गॅसची फ्लेम मीडियम ठेवून साधारण दहा ते बारा मिनिटांसाठी या इडल्या मस्त अशा वाफवून घ्यायच्या आहेत. आता साधारण दहा ते बारा मिनिटांनंतर गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि आता तुम्ही इडल्या पहा, मस्त फुगलेल्या आहेत आणि अतिशय जाळीदार मऊ लुसलुशीत इथे इडल्या तयार झालेल्या आहेत. आता या आपण लगेचच बाहेर काढून घेऊयात, पण गरम असतानाच या इडल्या या idli पात्राच्या बाहेर काढायच्या नाहीत आणि गार झाल्यानंतर लगेचच थोडासा ओला चमचा करून या इडल्या बाहेर काढून घ्यायच्या आहेत. तर पहा, idli मस्त अशी टम्म फुगलेली आहे आणि ही idli तुम्ही जवळून पहा, अतिशय सुंदर जाळीदार या इडल्या तयार झालेल्या आहेत.
शिवाय खूपच पांढऱ्या शुभ्र अशा तयार झालेल्या आहेत आणि खायला देखील खूपच चविष्ट लागतात. तर अशा प्रकारे तुम्ही या उपवासाच्या जाळीदार मऊ लुसलुशीत इडल्या तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
आणि उपवासाला आपण नेहमीच खीर, साबुदाणा वडे किंवा साबुदाण्याची खिचडी तर नेहमीच करतो. तर अशा प्रकारे उपवासाच्या साहित्यापासून उपवासाचाच असा हा जाळीदार पदार्थ तुम्ही नक्कीच करून पहा आणि जोडीला ही चटपटीत उपवासाची चटणी असेल तर मज्जाच काही वेगळी आहे. आणि शिवाय त्याच त्याच पदार्थापासून वेगळं काहीतरी करून आणि वेगळं खाल्ल्याचा आनंद काही वेगळाच आहे. आता ही idli तुम्ही जळून पहा, अतिशय मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र आणि जाळीदार इथे तयार झालेली आहे. आणि शिवाय पीठ देखील फर्मेंट करण्याची गरज नाही, अगदी झटपट बनून तयार होते. तर आजचा हा जाळीदार मऊ लुसलुशीत उपवासाचा पदार्थ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल.